अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यात कधीकधी खूप संकट येतात, त्यातून बाहेर पडण्याचा एकही मार्ग दिसत नाही. आरोग्याच्या समस्या जाणवतात, तसेच घरामध्ये पितृदोष जाणवतात. अशा संकटात सापडलेल्या भक्तांसाठी स्वामींचा माला मंत्र का म्हणावा, त्याचे काय फायदे होतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. स्वामींचा माला मंत्र हा काही साधा सोपा मंत्र नाही. मन माला मंत्र जागृत तर आहेच, परंतु प्रचंड शक्तिशाली स्तोत्र आहे. हे तुम्ही ऐकल्यावर व म्हणल्यावर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. मनापासून हा स्तोत्र म्हणला तर स्वामी कोणाच्या तरी मार्फत तुमच्या स तुम्हाला संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवतात. माला मंत्र स्तोत्र जागृत आहे, त्यामुळे स्वामींवर श्रद्धा ठेवून म्हणावा. तसेच तुम्ही रोज देखील हा स्तोत्र म्हणू शकता. या स्तोत्राचे पाठ केले जातात, म्हणजे अकरा वेळा, एकवीस वेळा तसेच एकावन्न वेळा म्हणतात. रोज देखील म्हणतात. स्वामींना प्रार्थना करावी, तुम्हाला संकटातून मार्ग दाखवा म्हणून माला मंत्राची सुरुवात करना करण्यासाठी गुरुवार किंवा पौर्णिमेपासून करतात. संध्याकाळी दिवाबत्ती करतात. त्यावेळी स्वामींना तुमच्या ज्या कोणत्या अडचणी असतील त्या सर्व सांगा आणि स्वामींवर सर्व सोपवा. स्वामी तुमच्या ज्या कोणत्या समस्या असतील त्या नक्की पूर्ण करतील. तुमच्या आरोग्याच्या समस्या असतील, तसेच तुम्हाला सुख शांती मिळत नसेल, ऐश्वर मिळत नसेल तर नक्कीच ही स्व मालामंत्राची सेवा करा. ही उपासना करताना स्वामींवर मनापासून श्रद्धा हवी. हे जागृत मालामंत्र आहे, याचा लाभ घ्या. भरपूर स्वामींची सेवा करा, स्वामी तुमच्या मदतीला येतील. स्वामींच्या कित्येक भक्तांना हा अनुभव आला आहे. स्वामी मार्ग दाखवतात म्हणजे स्वामी स्वतः येतात असे नाही, कुणाच्या तरी मार्फत आपलं काम होतं, मदत होते. तुम्ही देखील याचा मालामंत्राचं पठण करा. तुमची जी कोणती इच्छा असेल ती स्वामी पूर्ण करतील. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.